नमस्कार फ्रेंड्स, बरे आहे का?
राम राम मंडळी, खूप दिवसानंतर स्वागत आहे तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये आपल्या.
पप्पा काल आले आणि आज आम्ही चाललोय सकाळी मेंढवणला खेळायला.
हां, सकाळचे 9:40 झालेत आता. बाबूला मातीत खेळायला खूप आवडत आहे. आलं का मग एक चक्कर असतोच मेंढवणला आमचा मातीत खेळण्यासाठी पप्पांसोबत. मम्माला तर काय सुट्टी मिळत नाही.
मग मम्माला संडेला जाऊ आम्ही शिंगणापूरला.
अच्छा, शिंगणापूरचा प्लॅन आहे. शनी शिंगणापूरला जायचं आहे आम्हाला रविवारी, तर त्याच्याबद्दल बोलते ती. तर आता आम्ही जातो मेंढवणला.
आणि आमचे संगमनेरचे आजी बाबा गेलेले पुण्याला, मग आम्ही एकटे कशाला राहू घरात. आज मम्मा पण गेली मेडिकलला.
बघा, मग आम्ही निघलो लगेच फिरायला घराबाहेर.
हा.
आम्ही थांबतच नाहीत घरात, आम्ही चाललो माती खेळायला आता. <laughs>
आणि 5 वाजता परत घरी जा.
हां, आता आम्ही समनापूरमध्ये जातो आता घरी.
आणि संडेला आजी बाबा आले का मग पप्पा, मी, मम्मा आणि आजी बाबा ना आम्ही रात्री हॉटेलला जाणार आहे.
<laughs> त्याचं नियोजन झालंय काय? बरं बरं बरं, ठीक आहे, जाऊ जाऊ.
हा.
बरं चला, आता मेंढवणला जातो आणि मग तिथं भेटतो तुम्हाला सगळ्यांना. चला. बाबूला गाडीत ठेवूनच आम्ही इथं थांबलोय जरा खाऊ घ्यायला. उपवासाचं काही घेता आलं तर आज शिवरात्र आहे. घेतलाय खाऊ थोडासा. आणि ह्या मॅडम बघा वाट बघत बसलाय. पकड,
काय?
ठेव तिकडे, पलीकडे ठेव, सपाट ठेव मस्त. हा, तर मित्रांनो आम्ही आलोय आमच्या मित्राकडे. माझा मित्र आहे हा सुनील. हा असतो कुठे रे? तैवानला. तैवानला असतो तो. त्याची मिसेस मागे काम चाललंय त्यांचं. मेंढवांचाच मित्र आहे हा. आणि याचा भाऊ एक आणखी गणेश PS आहे तो. तर आम्ही सगळे मित्र होतो, आमचा सगळ्यांची गँगच होती लहानपणी, आम्ही जेव्हा शाळेत होतो तेव्हा. त्याचे पप्पा भेटले आम्हाला रस्त्याने येताना, तर ते म्हणले चला जाऊ घरी चहा प्यायला. तर आलो होतो आम्ही चहा प्यायला. PSI जो आहे गणेश, तो माझा क्लासमेट होता. तर आमची खूप जीवाभावाची मैत्री होती लहानपणापासूनची. एकत्र अभ्यास केला, एकत्र खेळलोय. मग आता काय सगळे ज्याच्या त्याच्या कामाला लागले, कोणाची भेट नाही काही नाही. आज चहा घेतलाय, आता सेल्फी वगैरे घेतली फ्रेंडसोबत आणि आता निघतोय आजीबाबांकडे जायला. हे पकडतो
आता कोण काढते बाबा?
काय. चला आता पोचलो आम्ही आता मेंढवणला. कशाची हो मामा कधी आले?
फोन आला तेव्हा सांगायचं तर ते बंद झालं तुमचं.
बर, ते चप्पल ठेव तिकडं.
दारू
हे बघा, याच्यासाठी यायचं असतं बरं का हिला मेंढवणला, सगळ्या चिल्या पिल्यांसोबत खेळायला. हे सगळे दिद्या दादा त्यांच्यासोबत इकडे यायचं आणि खेळायचं, उड्या मारायच्या, उन्हात खेळायचं, मातीत खेळायचं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मातीत खेळायला मिळतं मेंढवणला आले. ती फ्रॉक खाली कर येड्या. आता ना यांचा डान्स चालू होता इथं, पण मी मोबाईल घेतला ना, डान्स बंद झाला आहे आता.
मला नको.
प्रसाद म्हणून थोडीशी
प्रसाद आहे चांगला असतो आणि ते कसं असलं ना पण ते काही त्रास नाही होता.
खायला पाहिजे.
थोडं कच्चा होता ना.
नाही त्रास तर नाही होणार.
तिखट असली तर द्या.
तरच द्या, असं उलट आहे काय?
तिखट नाही तिची.
तिला माहिती आहे ना तनिषाची भाजी तिखट नसते ना.
ती आता दूध एवढ्या एकत्र नका बसू, मी तो हिला एकच ह्या ताटात देते. बस, हिला दे गं भाजी.
आत्ताशी
परी खाली उतर.
ही कोणाची बॉटल आहे?
आजीची. आजीची, बाईची, बाई, आजीची.
खाल्लंय तिने आता जेवण. श्रावणी. बोलवलं बाबांनी.
पान कोंबडी का काय नुसती पाणी पिते?
बरं आहे ना, ऊन किती आहे, पिऊ दे ना, पिऊ दे, पिऊ दे, पिऊ पाणी पी भरपूर.
ए दीदी, जाय काय तोंड दाखवून ये त्यांना.
जाय गं, कधी
अशी जाय आणि इकडून मागून ये परत. होय, त्यांना ना मी जेवली म्हणा, होय, नाही तर मला जेवायला द्या अजून थोडं, होय ना.
ते आपण गोटला हात लावायला जायचं का, तिथं काही काही गोट चावता आणि काही काही गोट मारता म्हणून तुम्ही पण येता का?
नको, परी दीदींचा घेऊ.
का बरं?
परी दीदी राहील ना तुझ्यासोबत.
ती नुसतं घाबरते गोटला. शरू दिदी असली असती तर बरोबर गेली असती.
मग तू का बरं जाऊन दिलं शरू दीदीला?
काय कोणता?
ते बाबांनी आणलं सकाळी घ्यायचंय.
परी दीदीला पण दे. कशाचा प्रसाद आहे?
महादेवाचा.
नको, तू खा.
तर आलोय आम्ही आता संगमनेरला. दिवसभर खेळून आलो, फिरून आलो.
तनुजा करते स्वयंपाक. तनुजाला भेटवतो आजच्या ब्लॉगमध्ये. ती नव्हतीच, कारण ती मेंढवरला आलेली नव्हती, तिला सुट्टी नव्हती. काय करते? भाजी पोळीची तयारी चालली आहे. हे बघा, थकली दिवसभर काम करून, चेहऱ्यावर दिसतंय बरोबर. तर चला मित्रांनो, आता ना करतो ब्लॉग बंद. पुढच्या एखाद्या ब्लॉगमध्ये किंवा कॉमेडी व्हिडिओमध्ये आपण भेटतोच आहे. ब्लॉग व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला ते कमेंट करून सांगा, आम्हाला पण कळेल. आणि आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Bye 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 bye, thank you.